आणि कार्यकर्ता आहे, कार्यकर्ता नेहमी आपल्या पक्षाकडे, पक्षनेतृत्वाकडे सांगत असतो की साहेब मी काम करतोय आणि मला न्याय मिळावा. आणि आमचा पक्ष असा आहे शिवसेना की तुम्ही पाहिलं असेल,
नक्कीच. आणि भारतीय जनता पक्षामध्ये जर आपण बघितलं तर इथे इच्छुकांची संख्या मोठ्या प्रमाणात आणि जर तुम्हाला ही जर सीट सुटली तर या प्रभागामध्ये नक्कीच भाजपमध्ये अनेक नाराज मंडळी होणार आहेत, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
हा प्रत्येक पक्षाचा कार्यकर्त्यांना सांभाळण्याचा, न्याय देण्याचा प्रयत्न प्रत्येक पक्ष करत असतो. माझ्या पक्षाकडे मी उमेदवारी आणि मुलाखत दोन्ही मागितली आहे, मुलाखत दिली आहे आणि कार्यकर्ता आहे, कार्यकर्ता नेहमी आपल्या पक्षाकडे, पक्षनेतृत्वाकडे सांगत असतो की साहेब मी काम करतोय आणि मला न्याय मिळावा. आणि आमचा पक्ष असा आहे शिवसेना की तुम्ही पाहिलं असेल की ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण करणारा पक्ष आहे. आणि या ठिकाणी माननीय बाळासाहेबांपासून ते थेट शिंदे साहेबांपर्यंत, शिंदे साहेबांनी देखील छोटे छोटे कार्यकर्ते प्रचंड प्रमाणात मोठे केले, सर्वसामान्य कार्यकर्त्याला न्याय दिला आणि तो आज आमदार, खासदार, मंत्री झाला. त्याचप्रमाणे माझ्या साहेबांना अपेक्षा व्यक्त केली, साहेब मी इथे काम करतोय. तुम्ही पहिल्या साहेब प्रभागामध्ये गेले दहा वर्षापासून, दोन हजार सतराला आम्ही इलेक्शन लढलो होतो आणि दोन हजार सतरामध्ये माझी आई उमेदवार होती आणि दोन हजार सतरापासून ते थेट आत्तापर्यंत न थांबता आम्ही काम करतोय. त्यामुळे निश्चितच या ठिकाणी मला उमेदवारी मी पक्षाकडे मागितली आणि मला मिळेल असं मला माननीय स-, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्यावर मला विश्वास आहे. त्या पद्धतीने मी इथं काम करतोय. राहिला विषय भाजपचा, भाजपच्या तुम्ही पाहिलं असेल इन्कमिंग प्रचंड प्रमाणात होतोय, त्यांचे देखील मोठ्या प्रमाणात मोठा पक्ष आहे आणि त्यांच्याकडे देखील इन्कमिंग मोठ्या प्रमाणात होतोय. परंतु प्रत्येक प्रत्येक आपल्या पक्ष नेतृत्वाकडे दाद मागत असतो, तसं मी मागितली. आता मला एक जागा द्यायला काही हरकत नाही, कारण मी ओबीसी आहे, ओबीसी पुरुष आहे, काम करतोय. त्यामुळे निश्चितच एका जागेसाठी राज्याचे सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या माध्यमातून ही जागा सुटेल असं मला विश्वास आहे.
आणि नक्कीच मागचे जे इलेक्शन तुम्ही लढला होता त्याच प्रभागामध्ये आता नव्याने एक गाव ऍड होते, नरेगाव सारखा जो काही भाग आहे तो या प्रभागामध्ये ऍड होते, तर या प्रभागात समस्या काय, आपल्याला काय वाटतं?
तुम्ही पाहिलं असेल नरे नरेगाव हे आत्ताच पुणे महापालिकेत समाविष्ट होतोय. नरेगावमध्ये सर्वात महत्त्वाची समस्या आहे पाणी. दुसरी समस्या सर्वात महत्त्वाची आहे की या ठिकाणी रस्त्यावरील अतिक्रमण, रस्ते हे मूलभूत प्रश्न आहेत. ड्रेनेज लाईन नाही आहेत. पाण्याच्या टाक्या पुणे महापालिकेने नंतर आत्ता बसवल्या, त्या पाण्याच्या टाक्यामध्ये पाईपलाईन, असे खूप सारे प्रश्न या नवीन समाविष्ट गावांमध्ये आहे. तो सोडवण्याचा प्रयत्न आमचा निश्चित असेल. कचऱ्यासारखा प्रश्न आहे. सर्वसामान्य नागरिकांना पाणी, वीज, लाईट या समस्या गेले देश स्वतंत्र झाल्यापासून आपण त्याच्यावरच काम करतोय आणि त्या अजून सुटल्या नाहीयेत, हे शोकांतिक आहे. परंतु निश्चितच साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना या समस्या ज्या आहेत त्याच्यावर काम करणार आणि ह्या सर्वसामान्यांच्या समस्या सोडवण्याचा आमचा प्राधान्य राहील.
नक्कीच हे होते निलेश गिरमे. प्रभाग क्रमांक चौतीस मधून त्यांनी आपली दावेदारी घोषित केलेली आहे आणि पुणे महानगरपालिकेमध्ये आपण बघतोय भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना यांची युती होती आहे आणि युतीसाठी युतीमध्ये या प्रभागातील आग्रही नाव पुढे येत आहे निलेश गिरमे. नागरिकशास्त्र न्यूज साठी ज्ञानेश्वरांना दळवी, पुणे.
नागरिक शस्त्र न्यूज, तुमच्या हक्काचा आवाज, तुमच्या बातम्या तुमच्या मोबाईलवर.
मला ह्या प्रभागामध्ये युती असल्यामुळे ही जागा निश्चित शिवसेना सोडणार अशी माझी अपेक्षा आहे.
अ, नक्कीच. नमस्कार, आपण बघताय नागरिक शस्त्र. आज आपल्या सोबत आहेत निलेश गिरमे, शिवसेना पक्षाचे युवा शहर प्रमुख आहेत ते. अ, काय सांगाल, भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेची युतीचे चिन्ह सध्या पुण्यामध्ये गाजत आहेत आणि या प्रभागामध्ये जर अ, युती झाली तर आपली अ, जी काही उमेदवारीची शक्यता आहे ती दाट समजली जाते.
तुम्ही पाहिलं असेल की राज्याचे सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्याबरोबर दोन अडीच वर्षापासून साहेबांबरोबर ज्यावेळेस साहेब वर गुवाहाटीला गेले त्यानंतर आम्ही साहेबांबरोबर होतो. आणि आत्ताची परिस्थिती, आजचा निकाल तुम्ही पाहिला असेल नगरपंचायतीचा, तर हाफ सेंचुरी शिवसेनेने पार केलेली आहे. आणि तुम्ही पाहिलं असेल की भाजप देखील सेंचुरी पार केलेला आहे. आणि भाजप आणि शिवसेना ही नैसर्गिक युती आहे. माननीय बाळासाहेबांपासून ही युती होत आलेली आहे आणि त्याची खरी शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी याची युती पुण्यामध्ये होते, याचा आनंद सर्वसामान्य कार्यकर्त्यांना शिवसेनेला आहे. माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला काम करण्याची संधी माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी दिली. मला युवा सेना शहर प्रमुखपद दिलं, एका स्मारक समितीचं अध्यक्षपद मला दिलं आणि आता देखील महानगरपालिकेला इच्छुक उमेदवार म्हणून मी आहे आणि मी मुलाखत देखील आम्ही दोन दिवसापूर्वी दिलेली आहे. निश्चितच साहेब मला आशीर्वाद देतील आणि प्रभाग क्रमांक चौतीस यामध्ये ओबीसी पुरुष ही जागेची मी मागणी केलेली आहे. आणि सर्व माननीय आमचे सन्माननीय सर्व जे नेते, उपनेते, मंत्री सन्माननीय नीलमताई गोरे, सन्माननीय विजयबापू शिवतारे, त्याचबरोबर माननीय रवींद्र धंगेकर, अजय भोसले, रमेश बापू कोंडे, त्याचप्रमाणे आमचे नाना भानगिरे, यांच्या सर्वांसमोर मी एक वाक्य बोललो की साहेब, आम्ही गेले पाच दहा वर्षापासून या प्रभागात काम करतोय आणि मला तुम्ही या ठिकाणी काम करण्याची संधी द्यावी आणि ह्या प्रभागामध्ये मी ओबीसी पुरुष आहे आणि ही जागा मला सोडण्यात यावी असे मी माझ्या पक्षाकडे मागणी केलेली आहे. आणि निश्चितच राज्याचे सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब एक सर्वसामान्य कार्यकर्त्यांना न्याय देणारे नेते आहेत आणि मला ह्या प्रभागामध्ये युती असल्यामुळे ही जागा निश्चित शिवसेना सोडणार अशी माझी अपेक्षा आहे.
नागरिक शस्त्र न्यूज, तुमच्या हक्काचा आवाज, तुमच्या बातम्या तुमच्या मोबाईलवर.